हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर चला, छान अशा दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे सकाळ सकाळ. आणि आजच्या व्हिडिओमध्ये ना बऱ्याच ताईंनी विचारलं होतं की ताई, तुम्ही घर सांभाळून यूट्यूब कसं हँडल करता? तर तेच आम्ही सांगणार आहोत आज की आम्ही घर, मुलं आणि सगळी फॅमिली पाहून यूट्यूब कसं हँडल करतो.
गाणे चालू.
हे बघा किती छान अशी इथं आजीबाई भाकरी थापताना स्टॅच्यू बघा ना, किती मस्त. अगदी भाकरी तर खरोखरची दिसते आहे ना स्वाती?
हो, तेच तर मग मी त्याच्यावर PhD करते, नेमकं हाय काय मॉडेल.
आधी अगोदर आम्हाला वाटलं की खरोखरच्याच येतं है ना, आजीबाई खरोखरच असं वाटलं. त्यांच्या गळ्यातले दागिने असे का झाले?
तुटलंय ते, तुटलंय.
घाल ना व्यवस्थित कर ना ते. हा, लय ओरिजिनल वाटतंय बघा ना ते, लांब तर लय छान दिसतंय.
खरोखर आजीबाई भाकरी करतात. छान आहे, मस्त दिसते म्हणजे.
तर काही दिवसापूर्वी ना आम्ही एका हॉटेलमध्ये गेलो, म्हणजे नगरमध्ये हे नवीनच झाले आणि नवीनमध्ये तरी बरं झाले असतील एक दीड वर्ष झालं असेल या हॉटेलला. तर मस्त असं नॅचरल तिथं बनवलेलं आहे. आणि ह्या आजीबाई पहा, गेल्या गेल्या पहिले ह्या आजीबाईंवर आमची नजर पडली आणि इतक्या छान अशा, म्हणजे लांबनं तर असं वाटत होतं की खरोखरच इथं आजीबाई बसल्यात भाकरी थापताना. तर काठवट वगैरे मस्त जुनी पारंपरिक भांडी वगैरे खूप छान वाटलं इथे जाऊन. जेवणाचं काही नाही पण वातावरण खूप मस्त होतं इथलं. आणि आजीबाईंच्या चेहऱ्याकडे पाहिलं की अगदी मन खुश होईल असं त्यांच्या चेहऱ्यावरती एक प्रकारची पॉझिटिव्हिटी होती. आणि त्यानंतर ना रुखवत असावा लग्नामध्ये तर असा पहा किती छान असा प्रकारे रुखवत इथं यांनी सादर केलेला आहे. सगळ्या प्रकारचा गृहप्रवेशपासून सगळं इथं पहा, सोळाव्याचा कार्यक्रम, पुन्हा इकडे पुढं दिलेला आहे सत्यनारायण पूजा. तर काही महिन्यांपूर्वी ना एका लग्नामध्ये आम्ही गेलो होतो आणि तिथला हा व्हिडिओ होता. तर तो ॲक्च्युली शेअर करायचा राहिला होता, तर म्हटलं चला आज शेअर करून टाकावा, कारण खूप छान होता तो रुखवत. इथं पहा लग्न जमल्यापासून काय काय करावं लागतं त्या रुखवतामध्ये त्यांनी सगळं मेन्शन केलं होतं आणि एक सेपरेट असा सेटअप तयार केला होता सगळा रुखवत दाखवण्यासाठी. खूप मस्त होता, खूप म्हणजे इतक्या छान छान वेगवेगळ्या प्रकारे त्यांनी हे जे स्टॅच्यू डॉल आहेत ना ते सगळे म्हणजे हे केले होते, डेकोरेट केले होते आणि ते पाहायला सुद्धा अगदी डोळ्याला भावून जाणारं दृश्य होतं. तर चला पाहूयात आता थोडीशी क्लिप, म्हणजे उभा व्हिडिओ आहे त्यामुळं तुम्हाला मोबाईल आडवा करून पाहावा लागेल, त्याबद्दल माफी असावी, कारण जो आडवा व्हिडिओ होता तो थोडासा मोबाईलमधनं डिलीट झाला. तर मोबाईल आडवा करून पाहू शकता तुम्ही. आणि बऱ्याच ज्यांचे लग्न नाही झाले त्यांना रुखवताची आयडिया या व्हिडिओतून येऊ शकते. तर इथे पहा स्टार्टिंगला इथे विठ्ठल रुक्माईची मूर्ती त्यांनी मांडली होती आणि लग्न जमल्यापासनं काय काय आपल्या रीती रिवाज, रूढी परंपरा सगळं त्यांनी दाखवले. अगदी गहाणा घालण्यापासनं म्हणजे नवरी वाटण लावणं त्या फंक्शनपर्यंत त्यांनी सगळं इतकं छानरित्या इथं प्रेझेंट केलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर इथं काय केलं आपण पाहूयात त्यांनी. तर इथं पहा मुलगी पाहण्याचा कार्यक्रम हा त्यांनी इथं दाखवला थोडक्यात. तर किती छानरित्या पहा डेकोरेट केलेला आहे. ती मुलगी मुलगा पाहायला आलेला, तो बसलेला आणि मुलगी पाहायचा कार्यक्रम झाला की त्याच्यानंतर त्यांनी लगेच इथं दाखवलेला आहे साखरपुडा समारंभ. तर साखरपुडा समारंभ पण पहा, मुलगी मुलगा, थोडासा रुखवत वगैरे, ते पाटी आपण ज्याला म्हणतो तसं दाखवले. नवरी किती छान त्यांनी दाखवली इथं डेकोरेट करून मस्त. त्याच्यानंतर पुढं दाखवलेलं आहे त्यांनी अंगठी घालण्याचा कार्यक्रम. तर साखरपुडा म्हटल्यानंतर अंगठी तर आलीच. तर पहा नवरा नवरी किती छान क्यूट दिसत आहेत. ते झाल्याच्या नंतर सुवासनींचं जेवण, म्हणजे आपल्यात साखरपुडा झाला की आपण सवासणी वगैरे घालतो, काय असतील ते मुलीकडं सुद्धा आणि मुलाकडं सुद्धा. तर तो सुद्धा कार्यक्रम त्यांनी पहा किती छानरित्या इथं प्रेझेंट केलाय, म्हणजे प्रस्तुत केलाय किती मस्त. त्यानंतर इथं मेहंदीचं दाखवलंय त्यांनी, हे पहा मेहंदी कार्यक्रम, हो बरोबर, मेहंदी दाखवलेली आहे. मेहंदी लावताना वगैरे सगळे जमून. तर हे सुद्धा प्रत्येक स्टॅच्यू, प्रत्येक जी डॉल होती ती प्रत्येकाचं त्यांनी ड्रेस वगैरे त्याच्या अकॉर्डिंग केलेले आहेत आणि कलर कॉम्बिनेशन खूप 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 सुंदर, मला तर फार आवडलं. त्यानंतर पहा इथं घाण्या आणि बांगड्याचा कार्यक्रम, जे आपण हळद दळतो त्याचा सुद्धा कार्यक्रम किती छान मस्त पाठीमागं डेकोरेट करून वगैरे जातं, किती मस्त केलंय खरंच ना. रुखवत असावा तर असा, खरंच खूप छान केलं. त्यानंतर इथं हळदी कार्यक्रम सुद्धा त्यांनी इथं प्रेझेंट केलाय मस्त. हळद वगैरे समोर ठेवून नवरी नवरदेव बसवून साईडनी कलवऱ्या सुद्धा आहेत. त्यानंतर इथं पुढं लगेच मला वाटतं नवरदेवाची वरात दाखवलेली आहे. पहा वाजवताना ढोल ताशा वगैरे घेऊन पुढं काही मुली नाचतायत. तर काय आहे ना, म्हणजे लग्नामध्ये तर रुखवत वगैरे आपण बनवतो, बरंच काय काय शोच्या वस्तू वगैरे नेतो, पण हा त्यांनी म्हणजे किती छान असं रिप्रेझेंट करायचा प्रयत्न केला, किती मस्त अगदी म्हणजे आवर्जून सगळी लोकं हा रुखवत पाहत होती. इतकं छान त्यांनी साईडलाच हे म्हणजे भरपूर मोठ्या जागेमध्ये त्यांनी हे सगळं मांडलं होतं. त्याच्यानंतर पहा इथं लगेच मंगलाष्टक दाखवलेले आहेत. ज्यावेळेस लग्न लागतं ते, तो सुद्धा सीन त्यांनी इथं मस्त दाखवण्याचा प्रयत्न केलाय. अगदी भटजी वगैरे मध्ये कपडा वगैरे टाकून मस्त एकदम छान खरोखर. त्यानंतर पुढं इथं कन्यादान सुद्धा दाखवले. पहा नवरीची आई तुळशीला पाणी घालताना सुद्धा दाखवली. त्याच्यानंतर म्हणजे नवरी मुलगी आणि नवरीचं काय असेल ते म्हणजे कन्यादान सुद्धा छान असं त्यांनी इथं प्रेझेंट करायचा प्रयत्न केला, म्हणजे थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न केला. प्रत्येक सेटअपच्या पाठीमागं वेगळं डेकोरेशन आहे, म्हणजे असं सेम सेम नाही आहे. आणि प्रत्येक जी स्टॅच्यू आहे प्रत्येकाचे कपडे सुद्धा वेगळे आहेत. इथं पहा लगेच सप्तपदी केलंय त्यांनी. म्हणजे पहा ना किती म्हणजे हे जमाना पुढे गेलाय. आपल्या लग्नाच्या वेळेस आता बऱ्याचदा असं आपण काय बनवून आणायचो स्वतःला, काय म्हणजे आपल्यामध्ये काय क्रिएटिव्हिटी आहे ते आपण आपल्या लग्नांमध्ये बनवून आणायचो. समज कुणाला तोरण येते, कुणाला काही शोच्या वस्तू येतात ते आपण बनवायचं. पण आता पहा किती वेगळं. तर भोजन समारंभ सुद्धा दाखवलाय त्यांनी इथं. तर आता वेगळं वेगळं स्टॅच्यू वगैरे मार्केटमध्ये अवेलेबल आहे रुखवतासाठी, पण आपल्या म्हणजे एक 17-18 वर्षापूर्वी म्हणा किंवा 10 वर्षापूर्वीची सुद्धा गोष्ट आहे की नवरी मुलीला ज्या गोष्टी येतात ती नवरी मुलगी हाताने बनवून रुखवतामध्ये ठेवत होती. तर आता इथे पहा पाठवणीचं सुद्धा किती मस्त नवरीची आई नवरी इकडं काही हे आहेत ते लेक चालली सासरला. म्हणजे ड्रेसिंग ह्या ज्या स्टॅच्यू आहेत ना त्यांची ड्रेसिंग खूप मस्त होत्या हो. म्हणजे इतकं छोटं स्टॅच्यू असून सुद्धा इतकं फिटिंगमध्ये वगैरे मस्त एकदम छान. खरंच ना जितकी तारीफ करू ज्यांनी हे क्रिएट केले ना त्यांची कमीच आहे. त्यानंतर इथं पहा गृहप्रवेश सुद्धा त्यांनी हे केलेला आहे. नवऱ्या मुलाच्या घरी गेल्याच्या नंतर गृहप्रवेश सुद्धा किती छान दाखवलाय त्यांनी. मध्ये मध्ये छोट्याशा शोच्या वस्तू सुद्धा ठेवलेल्या होत्या. त्यानंतर इकडं काय दिलंय त्यांनी थोडंसं मला सांगता येणार नाही. हो, 16वा कार्यक्रम बरोबर एक्झॅक्ट. म्हणजे लग्न जमल्यापासून शेवटपर्यंत काय काय कार्यक्रम होतात ते सगळे या रुखवतामध्ये अगदी व्यवस्थितरित्या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांनी. म्हणजे लग्नामध्ये काय काय आपले हे असतात रिवाज. त्यानंतर सत्यनारायणची पूजा सुद्धा खूप छानरित्या काठपदरी साडी वगैरे घालून त्यांनी नवरी बसवली आहे. तर खरंच खरंच फार किती तारीफ करू असं झालंय, मला इतका हा रुखवत आवडला. त्याच्यानंतर जागरण गोंधळ, तर पहा जागरण गोंधळ पण किती छान दाखवण्याचा प्रयत्न केला. पण जागरण गोंधळात थोडीशी कमी मला वाटते इथं. थोडेसे त्यांनी जे वाढे वगैरे असतात ते लावले असते तर आणखी छान वाटले असते. पण त्यांनी देव वगैरे ठेवून जागरण गोंधळ दाखवलं तर खूपच छान. पण थोडंसं आणखी जागरण गोंधळामध्ये थोडंसं आणखी इम्प्रूव्ह करू शकत होते. बाकी तर सगळंच खूप रुखवत छान होता, सगळाच मस्त होता.
पुढच्या व्हिडिओच्या अगोदर आपण थोड्याशा मनमोकळेपणाने गप्पा मारणार आहोत की बऱ्याच त्यांचे कमेंट्स येतात की ताई तुम्ही जंगलविलाची इतकी सफाई किंवा घरातलं काम वगैरे कसं मॅनेज करता, सर्वंट वगैरे तुमच्याकडे नाहीये, मग तुम्ही हँडल कसं करता आणि युट्यूब चॅनल कसं चालवता, एडिटिंग कसं करता,
म्हणजे सांगायचं हे की कमी टायमामध्ये काम करून आम्ही युट्यूबला वेळ कसा देतो आणि कसं काय करतोय तेच आता भरपूर दिवसाचं विचारून विचारून अक्षरशः आता कमेंट्स यायच्या बंद झाल्या. पण म्हणलं चला आता भरपूर दिवसाचं चाललंच होतं, तर आज पहिला हा टॉपिक घ्यावा, तुमच्याशी गप्पा मारावा आणि मग पुढं आपलं घ्यावा सगळं. तर आता स्टार्टिंग पासून ताई सांगा नेमकं आम्ही कसं हँडल करतो आणि कसं काय करतो.
तर आपले डेली रुटीनचे व्हिडिओ चॅनलवर आहेतच, आम्ही काय काय करतो कसं कसं उठल्यापासून. पण तरी सुद्धा एकदा ओरली सांगतो की पटपट काम आवरण्यासाठी आम्ही काय म्हणजे करतो. तर सकाळी एकदा 5 वाजल्यापासून आमची कामं सुरू होतात. तर 5 वाजता एकदा उठलं की आम्ही मोबाईल वगैरे बघत बसत नाही, पटकन लगेच म्हणजे जास्त कामावर फोकस देतो. मोबाईल वगैरे बघत बसलं की सकाळ सकाळ आपला म्हणजे कसा वेळ त्याच्यामुळे जातो ना आपल्याला भान राहत नाही, काहीच कळत नाही. एकदा बघायला लागलं की आपण अनसीन मग काय पण बघत बसतो मोबाईलमध्ये, येईन ते आपण त्याच्यावरती क्लिक करतो आणि पाहतो आणि त्या पिरियडमध्ये बराचसा आपला टाइम जातो, याचा आपल्याला बिलकुल भान राहत नाही. तर मग आम्ही काय करतो की उठल्या उठल्या अजिबात मोबाईल बघत नाही. ज्यावेळेस आम्ही मॉर्निंग ड्रिंक पितो, गरम पाणी वगैरे काय असेल ते लॉनमध्ये बसून, त्यावेळेस आम्ही एक पिता पिता म्हणजे एक 5 मिनिटच आम्ही लॉनमध्ये बसतो मॉर्निंग ड्रिंक पिण्यासाठी. त्यावेळेस आम्ही आमच्या काय असेल ते युट्यूबच्या गप्पा होतात आणि एक युट्यूबचा अपडेट बघतो की किती सबस्क्रायबर वाढले 24 घंट्यामध्ये किंवा मग काय असेल ते युट्यूबचा आम्ही पाहतो किती डॉलर जमा झाले काय. तर तितकाच वेळ आम्ही मोबाईल हातात घेतो. त्याच्यानंतर आम्ही मोबाईल अजिबात हातात घेत नाही, कारण हा, तुम्ही जर नॉलेजेबल काही व्हिडिओ बघत असाल मोबाईलमध्ये सकाळ सकाळ, कुणी स्टडीचे बघत असेल, कुणी काय बघत असेल, तर हा ती एक चांगली गोष्ट आहे. पण अनसीन याच्यामध्ये आपण ते मोबाईलमध्ये वेळ घातला की पुढे आपले मग सगळेच कामं लेट होतात.
हा, त्याच्यामुळे ती गोष्ट आम्ही सगळ्यात इम्पॉर्टंट स्किप करतो. मग त्याच्यानंतर मग ताई आमचे ठरलेले काम आहे दोघींचे की ताईकडे सगळं किचन हँडल करायचं असतं आणि मला बाहेरची सगळी साफसफाई हँडल करायची असते. आमच्या दोघींना माहिती आहे आम्हाला कोणतं काम करायचंय आणि काय करायचंय ते माहिती असतं. मग त्याच्यामुळं ती उठल्याच्या नंतर ती तिच्या कामाला लागते, मी माझ्या कामाला लागते. आणि त्याच्यानंतर मग नॉनस्टॉप म्हणजे जे कामं करायचे ते आम्ही करत राहतो. आणि सगळ्यात महत्वाचं की आम्ही एक प्रकारची टाइम मॅनेजमेंट केलेली. तर 1-1.5 तासामध्ये एवढा नाश्ताचा म्हणजे 1-1.5 तासामध्ये नाश्ता झालाच पाहिजे.
म्हणजे हा, उठल्यापासून समजा 5 ते 6 वाजेपर्यंत काय असेल ते टिफिन वगैरे, मुलांची तयारी ते झालं पाहिजे, त्याच्यानंतर नाश्त्याची तयारी, त्याच्यानंतर झाडू पोछा, असं आम्ही एक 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 घंट्याचं आहे ना घड्याळ पाहून, किचनमध्ये आमच्या घड्याळ लावलेला आहे, तर घड्याळ पाहून काम चालतं माझं किचनमध्ये असल्याच्या नंतर. आणि स्वातीचं सुद्धा जी पण कामं असतील ती ठरलेली आहे की ह्या गोष्टीला 15 मिनिट द्यायची, ह्या गोष्टीला 20 मिनिट द्यायची, झाडांना पाणी देण्यासाठी किती वेळ घालवायचा, झाडू मारायला किती वेळ घालवायचा, आणि तितक्या मिनिटाच्या आत ते काम झालंच पाहिजे असं आमचं टार्गेट असतं.
हा
त्याच्यामुळे काय आहे की आमची कामं पटपट होतात, आवरतात सुद्धा. तर मग त्याच्यामुळे आम्हाला ना आमच्या आवडीच्या गोष्टी करायला टाइम मिळतो पुढं, आम्ही हे कामं पटपट केल्यामुळे. काय होतं सकाळ सकाळ कधी कधी आहे ना डोकं चालत नाही की काय बनवायचं किंवा नाश्त्याला काय बनवायचं, तर आमचं अगोदरच प्री प्लॅनिंग असतं, वीकली म्हणलं तरी चालेल, पण शक्यतो कधी कधी मध्ये आपले प्लॅनिंग चेंज होतात, म्हणजे आमचे प्लॅनिंग चेंज होतात, पण शक्यतो रात्रीच डोक्यामध्ये असतं की आज हे बनवायचे, आठवडाभरचा ब्रेकफास्ट किंवा मग जेवणामध्ये काय आणायचं काय नाही, ते सगळं लिस्ट आउट असतं संडेला.
हा
आणि संडे टू पुढच्या संडेपर्यंत काय असेल ते ब्रेकफास्टसाठी काय बनवायचं, जेवणासाठी काय बनवायचं, अशा सगळ्या वस्तू म्हणजे घरात येतात, व्हेजिटेबल शक्यतो.
हा, आणि कारण की आपल्याला म्हणजे माहिती असतं की आपल्या घरामध्ये काय आहे काय नाही. त्याच्यामुळे आम्ही काय करत असलो की ताई मला विचारत असते की उद्या काय बनवायचं, किंवा मी तिला विचारते उद्या नाश्त्यासाठी काय बनवायचं, जेवणासाठी काय बनवायचं. तर ठीक आहे, मग तिथं एखादा टॉपिक किंवा तिथं एखादी आमची भाजी फिक्स होती आणि मग ती दुसऱ्या दिवशी न काही विचार करता पटकन बनवली जाते.
हा,
आणि मग त्याच्यानंतर मग एक एक तासाच्या गॅपवर जी कामं ठरलेली ती अशी आम्ही 9 ते 10 वाजेपर्यंत अशी पटपट पटपट करून घेतो. एखाद्या वेळेस एखादा पाहुणे पाहुणे तर आमच्या इथं कंटिन्युअस चालू असतात कोणी ना कधी, हा रोज म्हणले तरी कमी नाही.
रोज म्हणलं तरी चालेल.
तर मग एखाद्या वेळेस म्हणजे असं कुणी आलं तर मग तेवढा अर्धा पाऊण तास 1 तास त्यांच्यावर त्याच्यात जातो आमचा. मग कमीत कमी 10:30 11 होतात. आणि एखाद्या वेळेस जर एक्स्ट्राचं काही काम काढलं तर एक्स्ट्राचे कामे आम्ही काढतच असतो, पण ती कधी की 10 10:30च्या पुढं, म्हणजे ज्यावेळेस 10 10:30 पर्यंत आमची कामं आवरते तिथून पुढे आम्ही जे एक्स्ट्राचं काम असतं ते करून घेतो.
म्हणजे काय आहे की कामाचं नियोजन थोडक्यामध्ये असलं, आपल्याला प्रत्येक कामाला आपण वेळ दिला, एवढ्या एवढ्या कामामध्ये झालं पाहिजे, तर आपली कामं पटपट आवरतात. आणि काम आवरल्याच्या नंतर आपल्या आपल्या आवडीच्या कामांना वेळ देण्यामध्ये ना जो आनंद आहे ना तो कशातच नाही. एकदा काम आवरलं तर कुणाला झोपण्यात आनंद असतो, कुणाला टीव्ही पाहण्यात असतो, कुणाला काही विणकाम करण्यात असतो, कुणाला मूवी पाहण्यात, म्हणजे कुणाचा कशातही असू शकतो. तर एकदा काम आवरलेलं असलं की आपला एक डोक्यावरचा प्रत्येक गृहिणीचा एक भार असा डोंगर असतो तो हलका झालेला असतो त्या दिवसाचा.
हा, आणि आम्हाला पण तसंच होतं की कधी आमचं लवकर काम आवरण आणि पुढचं आपलं जे व्हिडिओचं काम असेल ते आम्ही कधी करण असं आम्हाला दोघींना पण वाटत असतं. त्याच्यामुळे आम्ही लवकर लवकर आवरून घेतो. जर त्याच्यामध्ये काही तुमच्यासोबत शेअर करायचं असलं, शूट घ्यायचं असलं तर मग त्यावेळेस तेवढं तेवढं घेतो. तर मग शूट घ्यायचं असलं तर त्यावेळेस मग अजून आमचे 20-25 मिनिटं किंवा अर्धा तास वाढतो, हा होतं. तर
आणि एनर्जी कुठून येते बऱ्याच काही म्हणतात. तर हे बघा, जे व्हिडिओ आम्ही डेली अपलोड करतो त्याच्या खाली त्याच्या कमेंट्स आहेत ना तुमच्या इतक्या पॉझिटिव्ह कमेंट्स, त्या वाचूनच आहे ना आम्हाला एनर्जी मिळते दुसऱ्या दिवशीचं काम करण्यासाठी. म्हणजे आता आमच्या दोघींच्याही नवरोबाची फार इच्छा आहे की घरामध्ये सर्वंट असावे काम करायला, बाहेर क्लिनिंगला सर्वंट असावे. पण खेडेगाव असल्यामुळे इथं सगळे बागायतदार आहेत आणि कोणाच्या घरी कोणी काम करून म्हणजे काम करायला जात नाही. शेतामध्ये उन्हामध्ये काम करतात पण हे असं काम कोणी कोणाच्या घरी जात नाही. त्याच्यामुळे सिटीमध्ये असलं की 1000-1200 रुपयात आपल्याला धुण्याला भांड्याला सगळ्या कामाला लेडीज मिळतात, पण खेडेगावात नाही. आमची तर मिस्टरांची तर फार इच्छा आहे सर्वंट ठेवायची, पण आमच्या इथे मिळत नाही, हा आमचा प्रॉब्लेम आहे. तर एक सांगायचं आहे अजून एक तुमच्याकडनं हेल्प पाहिजे की कुणी गरजू व्यक्ती असली ना, एखादं कपल असलं तरी चालेल, त्यांची राहण्याची वगैरे इथे सगळी सोय होईल. कामाची ज्याला खरंच गरज आहे तर तुमचा नंबर आहे ना तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या आणि सांगा आम्हाला, आम्हाला गरज आहे, आम्ही तुमच्याशी नक्कीच कॉन्टॅक्ट करू. कारण आहे ना आम्हाला सुद्धा ना सध्या खूप गरज आहे क्लिनिंगसाठी सर्वंट ठेवायची, कारण खूप लोड होतोय आता, पावसाळा वगैरे सुरू झालाय, सगळीकडे गवत वगैरे उगतंय, तर इतकं आम्हाला बाहेरचं तर आम्ही घेतो पण घरामध्ये पण झाडू पोछाला आम्हाला एक लेडीज आणि एक जेंट्स हवायच, म्हणजे थोडक्यात एक कपल हवायच. एक काकू आहेत 60 वर्षाच्या आहेत, त्यांची आतापर्यंत 4 ते 5 वेळा कमेंट आली की ताई मुलींनो तुम्ही आहे ना घरामध्ये कामाला सर्वंट ठेवा आणि तुमच्यामध्ये जे टॅलेंट आहे ना त्याच्यावरती फोकस करा. पण काय होतंय ना की बऱ्याच वेळा त्यांची कमेंट्स आली बरं का, आणि ती कमेंट वाचून वाचूनच मिस्टरांनी, म्हणजे त्यांची तर पहिल्यापासूनची इच्छा होती, तर तेव्हा म्हटलं की ह्या काकू आहेत ना बरोबर बोलता येतं, तुम्ही म्हणजे इतक्या दोघे जण दिवसभर तुमचं कंटिन्यू काही ना काही चालूच असतं, तर कुठेतरी म्हणजे माणूस थकल्यागत होतच, इतकं काम करून सुद्धा स्वतःकडे लक्ष द्यायला टाइम मिळत नाही आणि कुठेतरी थोडंफार दुर्लक्ष होतच आपण दुसरं काही करत असलो तर. त्याच्यामुळे मग आम्ही डिसाईड केलंय की एक कपल आपल्याला ठेवायचं कामासाठी आणि थोडासा फोकस आपल्या जंगल विलाच्या रेसिपीजवर पण करायचा. तिथं आम्ही डेली रेसिपीज टाकत नाही.
हा, डेली व्हिडिओ टाकायला टाइम नाही भेटत आहे आम्हाला त्याच्यामुळं. आणि मग 11-12 वाजेपर्यंत, मग 12 वाजता आम्ही जेवण वगैरे करतो सगळं कामावरून झाल्याच्या नंतर. आणि मग तिथनं पूर्ण जी एक्स्ट्रा काही करायचं असलं, मुलांना खाऊ बनवायचा असला किंवा मग चला काही रेसिपी बनवायची असली तर मग तिथून पुढं आम्ही घेतो ती आणि तुमच्यासोबत पण शेअर करतो. मग 5 वाजेपर्यंत आमचं व्हिडिओचंच काम चालतं सगळं, की कसं घ्यायचं, काय घ्यायचं, म्हणजे काय शेअर करायचं असं विचार करूनच आम्ही शेअर करतो. असं ते आमचं, आम्ही घर आणि युट्यूब असंच बघतो, बाकी दुसरं काहीच नाही.
तर ताईंनो, वटपौर्णिमेला जी साडी घातली होती त्या साडीबद्दल आणि ह्या ब्लाऊजबद्दल खूप साऱ्या कमेंट आल्या. सगळ्या ताईंना ती साडी फार आवडली. तर त्याचा नंबरसुद्धा दिला होता, ऑर्डर करू शकता. साडीची क्वालिटी छान आहे. अजूनसुद्धा तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये नंबर दिलेला आहे स्क्रीनवरती, तुम्ही बघू शकता. तर हे पहा, त्या डिझाईनबद्दल बऱ्याच ताईंनी विचारलं होतं की ताई डिझाईन कशी आहे, थोडंसं डिटेल सांग. तर बऱ्याच ताईंना काय वाटतं की आम्ही ब्लाऊज स्टिचिंगचे किंवा कटिंगचे व्हिडिओ सोडावेत. बऱ्याच ताईंच्या कमेंट्स पण येतात.
तर काय आहे ना, आपलं चॅनल ब्लॉगिंगचं असल्यामुळं आपण काय करतो हे आम्ही दाखवतो. हां, स्टिचिंगचं कटिंग कसं करायचं तो एखाद दोन व्हिडिओमध्ये आम्ही दाखवू शकतो, पण कंटिन्यू ब्लॉगमध्ये स्टिचिंगचे व्हिडिओ सोडून जमणार नाही, कारण व्हिडिओच्या कॅटेगरीज असतात. स्टिचिंगचे चॅनल वेगळे, स्टडी चॅनल वेगळे, कुकिंगचे वेगळे आणि ब्लॉगिंगचे वेगळे. तर आपल्याला तेच कंटेंट घेऊन जमत नाही. आणि आपल्या बऱ्याच म्हणजे म्हणजे 100रात एक 10 लेडीज फक्त स्टिचिंग करत असतील आणि त्यांनाच आवड असती. तर ज्यांना आवड आहे आपला व्हिडिओ फक्त त्याच पाहणार, बाकीच्या पाहणार नाहीत. तर इच्छा तुमची आहे तर एखाद दोन ब्लाऊजची कटिंग प्रिन्सेस कटची आम्ही दाखवू शकतो, पण प्रत्येक ब्लाऊज शिवताना व्हिडिओ नाही टाकू शकत. तर इथे पहा, खूप सोप्या पद्धतीने हा ब्लाऊज शिवलेला आहे आणि काहीही नाही, सिंपल कटिंग करून आहे ना, म्हणजे एक शेप देऊन कटिंग केलंय आणि नॉट फक्त अडकवलेले आहेत, हाताला पोटली बटन्स अटॅच केलेले आहे, बस इतकंच आहे. थोडंसं म्हणजे आपल्या पाहण्याची नजर हे असली ना की ब्लाऊज पॅटर्न सिलेक्ट करायला काहीही लागत नाही. फक्त आपल्याला कळायला पाहिजे कलर कॉम्बिनेशनच्या अकॉर्डिंग ब्लाऊज कसं पाहिजे, किंवा मग आपली साडी कुठल्या मटेरियलमध्ये त्याच्या अकॉर्डिंग याच्यावरचं ब्लाऊज आपण कसं स्टिच केलं पाहिजे. तर इतकं तरी थोडंसं आपल्याला कळालं ना की साडीचं काय लुक असतं, की ब्लाऊजवरती बरंचसं जवळजवळ 80% लुक साडीचा आपल्या ब्लाऊजवरती डिपेंड असतं. साडी सिंपल असली तरी ब्लाऊज थोडासा आपला छान असला की साडीचं लुक छान दिसतं. तर इथे पहा, सिंपल पद्धतीने हा ब्लाऊज स्टिच केलेला आहे, काहीही एक्स्ट्रा तामझाम नाही, तरी पण तो घातल्यानंतर छान दिसतो.
इथे पहा, एका व्हिडिओमध्ये ज्या बऱ्याच ताईंनी पाहिलं असेल, मागच्या वेळेस आम्ही डोंगरावरती गेलतो. तर डोंगरावरती कशासाठी गेलतो, हे दगड गोळा करून आणण्यासाठी गेलतो. तर ह्या दगडाचं काय करायचं आपण पाहूयात. बऱ्याच ताईंनी तो व्हिडिओ पाहिला पण असेल की हे दगड आम्ही डोंगरावरून आणले तर, आणि बऱ्याच ताईंनी नसेल पण पाहिला. तर हे पहा, अशा पद्धतीचे आपल्याला दगड लागते तर जे आपण आज बनवणार आहोत जी वस्तू, तर विकत सुद्धा मिळतात, जे आपण झाडांच्या कुंड्यांनी वगैरे ठेवतो शोपीसला दगड अशी. तर हे डोंगरावरती आमच्या इथं खूप सारे आहेत. ओढ्याला तर खूप छान असे गोल गुळगुळीत आहेत, पण तिकडं आमचं झालं नाही, त्याच्यामुळे आम्ही आता सध्या हेच घेतले. तर ज्यावेळेस तिकडं जाऊ त्यावेळेस तिकडच्या दगडांचं बनवून दाखवू. पण शक्यतो प्लेन असे मऊ आणि गोल दगड असले ना की आणखी छान म्हणजे हा जो आर्ट आहे तो होऊ शकतो.
आणि हे छोट्या साईजचे दगड आहेत, आपण आता ओढ्याला जाऊ ताई, मग तिथून आपण मोठ्या साईजचे दगड.
हा, तर इथं पहा, फेब्रिक कलर घेतलेले आहेत ॲक्रेलिकचे. तर आपण आपल्या चॉईसनी कुठलेही कलर देऊ शकतो, पण शक्यतो फेब्रिक कलर आहे ना लॉंग लास्टिंग जातात, निघत नाही आपण बाहेर ठेवला आउटडोअर तरी. तर याचे ना आपण बनवणार आहोत.
म्हणजे वॉशेबल आहेत. शिवाय मागं एक कमेंट आली होती की हे धुतल्यावर जाईल का, तर नाही जाणार.
नाही जाणार. तर खरं सांगू का, हा एक मी व्हिडिओ पाहिला होता आणि खूप सुंदर त्याच्यामध्ये लेडीबग बनवले होते का आर्टचा व्हिडिओ बघितला होता मी.
तर इथं सिंपल असं दगडाला ना रेड कलर देऊन घेते मी. तर वाळल्यानंतर डबल हात मारणार आहे, अगोदर दिलाय. फेब्रिक कलर असल्यामुळं कलर सुटण्याची भीती नाही पाण्यामध्ये पण. तर हे आम्ही लॉनमध्ये ठेवणार आहोत. तर लेडी बघ ना थोडेसे असे ठेवले की लॉनमध्ये दिसायला खूप सुंदर दिसतं. बॅक साईडने थोडासा पहा चेहऱ्याला असा आकार, बॅक साईडने रेड कलर दिला आणि पुढच्या साईडने थोडासा हा ब्लॅक कलर देऊन घेतलेला आहे. आणि क्रिएटिव्हिटी आपली लेडी बघच नाही, आपण दुसरेसुद्धा काही म्हणजे आणि थोडक्यात त्याला स्टोन आर्ट म्हणलं तरी चालेल, काहीही बनवू शकतो. याच्यावरती कलर करून छोटे छोटे फ्लावर्स बनवू शकतो. जे मोठे मोठे दगड असतात, थोडेसे छान शेप असतो दगडांना ना, ते दगड आणून त्याच्यावरती जर आपण काहीतरी आर्ट केला किंवा काहीतरी पेंटिंग करून आपल्या लॉनमध्ये किंवा बाल्कनीमध्ये असे ठेवले कुंड्यांमध्ये ना, तर ते खरंच मस्त दिसणार आहे. तर तो व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर ना मला एक आयडिया आली, म्हणजे हा पेंटिंग करायचा किंवा मग असं वेगळं वेगळं हे पहिल्यापासून शौक आहे आम्हाला, पण असं काही वेगळं दिसलं की मग आम्ही बनवत असतो. तर हे बऱ्याच दिवसाचं आणून ठेवलं होतं, आज करू उद्या करू असं म्हणून वेळ मिळत नव्हता. तर मग फायनली आज बनवायला घेतलं हे. आणि शिवाय काय आहे ना की काही गोष्टी आपल्या हाताने बनवलेल्या असल्या ना की ते पाहण्यात एक सुख वेगळंच असतं की हा हे मी बनवलंय. तर इथे पहा सुकलं नाही आमचं, आम्ही तसंच बनवते कारण नंतर वेळ मिळणार नाही, त्याच्यामुळं होऊन जाऊ द्या जसं होईल तसं आम्ही विचार केला. काही लॉनमध्ये तर ठेवायचं, तर याच्याऐवजी ना जे एमसील मिळतं ते मिक्स करून जरी असं त्याचे छोटे छोटे दोन गोळ्या तयार केल्या आणि त्याचे जरी डोळे बनवले तर ते छान दिसणार आहे. आता हा दगड आहे ना प्लेन नाही आहे, त्याच्यामुळे फिनिशिंग इतकी काय म्हणजे अशी खास वाटत नाही आहे, पण बनल्यानंतर ओके म्हणजे ओके दिसेल, इतकं पण काही खराब दिसणार नाही. तर अगदी हे शाळेत जाणाऱ्या मुलीसुद्धा छोट्या छोट्या बनवू शकतात ज्यांना म्हणजे पेंटिंगची वगैरे आवड आहे. पण डोळ्यांचा शेप जर परफेक्ट असला ना की मग कुठलाही आर्ट असा असला की छान दिसतो. खरं तर याला एमसील पाहिजे होतं, एमसीलचे थोडेसे असे दोन डोळे करून जर चिटकवले असते ना आम्ही तर ते आणखी छान दिसलं असतं, पण आता नाही आहे, तर जसं आहे तसं त्याच्यामध्ये काम चालवायचा प्रयत्न चालला आहे आमचा. तर दोन टाईपचे इथं आम्ही हे बनवणार आहोत इन्सेक्ट. तर पुढे एक दुसरा टाईप दाखवतोय, तर तो तर झाला आपल्याला फायनल लुक तुम्हाला पाहायला भेटेल थोडंसं म्हणजे हा टाईप बनल्याच्या नंतर. तर याला सुद्धा ऑरेंज कलर देते, कलर कॉम्बिनेशन आपल्या अकॉर्डिंग केलं तरी चालेल, पण शक्यतो लेडीबगला ब्लॅक आणि रेडच कलर असतो, त्याच्यामुळे त्याच्यामध्येच आम्ही केलं. इकडं ऑरेंज कलरमध्ये एक बनवतोय. तर ऑरेंजऐवजी येल्लो कलर असताना तर आणखी छान वाटलं असतं, पण yellow colour actually yellow colour ना घट्ट झाला आहे, म्हणजे थोडक्यात त्याचा दगड झाला आहे. तर फेब्रिक कलरचा तोच एक प्रॉब्लेम असतो, थोडीशी हवा वगैरे गेली की लगेच त्याचा दगड होतो. तर त्याच्यामध्ये काहीतरी टाकल्याच्या नंतर ते पुन्हा लिक्विड फॉर्ममध्ये येतं. मला आता लक्षात येईना, मला एका ताईंनी सांगितलं होतं मागं, पण आता काय आहे ते लक्षात येईना. तुम्हाला जर माहिती असेल तर नक्की सांगा. तर थोडक्यात दगडावरती ड्रॉइंग करून घ्यायची, सोपं आहे, कुणी पण करू शकतं. आणि केल्याच्या नंतर ते इतकं छान दिसणार आहे ना, झाडांच्या कुंड्यांमध्ये लॉनमध्ये असं आम्ही ठेवून देणार आहोत. आता छोट्या याच्या साईजमध्ये आम्ही बनवतोय, पण ज्यावेळेस आम्हाला मोठ्या साईजची छान अशी दगड मिळतील ना तर त्यावेळेस आम्ही काय काय असं आर्ट करून ठेवणार आहोत. थोडंसं गार्डनकडं आम्हाला लक्ष द्यायचं आहे. आता गार्डनमध्ये थोडासा काहीतरी आर्ट बनवून ठेवला पाहिजे. जास्त नाही, जास्त गर्दी करणार नाहीत आम्ही, पण थोडंसं काहीतरी, पण अँटिक. तर इथे पहा, इकडे 5 आणि इकडे 5 केलेले आहेत आम्ही आणि दिसतायत पण छान. जरी पण डोंगराचे दगड असले किंवा मग टाकाऊपासून टिकाऊ म्हणलं तरी चालेल, त्याचं असलं तरी केल्याच्या नंतर आणखी हे सुकलं नाही, केल्याच्या नंतर छानच दिसतंय नक्कीच. याला झिरो बजेट आहे, काही नाही, कलर घरामध्ये आमच्या होते तर त्याचंच आम्ही केलं.
बघा आमचे बनवून झालेत आणि घरात काही सुकतच नव्हते, दाखवलं का जरा पटकन सुकतीन ते. आणि मागाशी खूप पाऊस आला होता पण आता गेलाय, त्याच्यामुळे कपडे बिपडे पण बाहेर आणून टाकलेत आम्ही वाळायला. म्हणलं पटकन वाळते आणि हे पण वाळून जाईन म्हणलं. आता याला ठेवून देऊ ताई, आणि आता ऊन पडलंय तर ठेवून दिल्यावर आपापच वाळते ते, आहे का नाही. हे बघा रांग लाव त्यांची एका मागे एक, छोट मोठं छोट छोट.
तर हे गार्डन मध्ये आता असे कुठं पण ठेवले ना तर एक छान दिसणार आहेत. आता आमचा ध्रुव काय माहिती ठेवतो का नाही. काय झालेलं आहे माहिती का, हे जे दगड आहेत ना एकसारखे नाहीत, त्याच्यामुळे ना थोडंसं फिनिशिंग द्यायला आम्हाला प्रॉब्लेम झालाय. म्हणजे खालीवरती आहे ना, ज्यावेळेस मऊ दगड असतो ना एकदम, त्यावेळेस ते खूप छान दिसतात. मी उडीसाला असताना हे बनवले होते, पण आता हे खालीवरती वाकडे तिकडे तरी पण आम्ही शोधण्याचा प्रयत्न केला गोल, पण नाही मिळाले. ज्यावेळेस आता मार्केटमधनं गोल दगड आणू किंवा तिकडे ओढ्यामध्ये मिळतील है ना ग, गुळगुळीत गोल, मग त्यावेळेस जर आणले तर आम्ही अजून बनवून लॉनमध्ये असे साईड साईडनी किंवा कुंड्यांमध्ये ठेवणार आहोत यांना.
हा तिकडे जाऊ उद्या जाऊ आपण ओढ्या दगड आणायला.
तर पहा किती छान दिसतंय.
हे पहा यांची तर लाईन लागली, मोठे छोटा छोटा छोटा, आणि इकडं पण हे रेड छान झालेत जास्त, आहे की नाही. बघ ती कसं दिसतंय.
मी अजून हात पण नाही धुतले.
वाळण ते चट, आता ऊन पडलेलं आहे.
काय आहे ध्रुव, काय आहे?
काय आई बाकाची रावणी येत चालले.
काय आहे ते? तू घेणार नाही ना खेळायला?
हा नाही ना.
एकच देईल तुला, एक तुला घ्यायचा, बाकीचे इथे ठेवायच्या गार्डन मध्ये आपल्या. छान दिसतात की नाही?
हा दिसते.
हा मूर्ख आहे तू ध्रुव, नाही तरी.
हे बघ ध्रुवाने आमच्या काय कारस्थान केलंय पहा. सिम्बाच्या गळ्यामध्ये काय टाकले बघा.
चल मी पाडते बाळा, चल. बघा त्या सिम्बाच्या गळ्यामध्ये ना कॅमेरा लटकून दिला त्यांनी, आणि तो सिम्बा किती वेळचा इकडे तिकडे पळतोय. आम्हाला वाटलं खेळतो, आम्ही कशाला लक्ष दिले. स्वातीने बघितलं आता. बघ त्याची धडकन पण वाढली, धड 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 करून राहिला का. तुला लय मार देईन बरं का मी.
हा आणि इकडे बघा सायकल पण ढकलून दिली. <laughs> अशी आहे ना खोड्या करत असतो ह्यो सदा ना कदा.
नको रे त्याला असं करत जाऊ, तू किती घाबरलाय बघ बरं. हा काय नाही, काय नाही झाला. असं करशील का परत?
हे बघा ताई रागावली आणि ध्रुव रुसून तिकडे जाऊन रडत बसलाय, तिकडे पळाला.
म्हणजे त्याला काय म्हणायचंच नाही आहे की नाही?
तर बऱ्याचदा काय होतं, प्रश्न पडतो की रात्रीची चपाती किंवा भाकरी उरली तर मग काय करायचं. तर शिळं खायला आपण तर खातो, वाया न जावा किंवा फेकावं नाही म्हणून, पण घरातल्या बाकीचे मेंबर खात नाहीत. तर त्यासाठी एक छान असं म्हणजे आम्ही बनवत असतो. मग मला असं वाटतं सगळ्याच ताईंना माहिती असेल, पण चला आता आम्ही बनवतो तर दाखवतोय. तेल टाकले थोडंसं, त्याच्यामध्ये भाजलेले शेंगदाणे टाकले, कच्चे टाकले तरीही चालेल, कारण तेलामध्ये गेल्याच्या नंतर ते फ्राय असे कुरकुरीत होतातच. त्याच तेलामध्ये नंतर जिरी मोहरीची फोडणी देऊन घेते मस्त अगदी. जिरे थोडेसे जास्त टाकते मी इथं. तर आमच्या घरामध्ये काय आहे की असं उरलं की मग आम्ही काय करतो, बदकांना टाकत असतो. आणि जर जास्तच क्वांटिटीमध्ये उरलं तर मग हे जे पोहे आहेत शिळ्या चपातीचे म्हणा किंवा भाकरीचे म्हणा, ते आमच्या अक्काला, मला, स्वातीला फार आवडतात फार. याच्याबरोबर जर लोणच्याचं थोडंसं तेल असलं म्हणजे लोणच्याचा मसाला, तर त्याचं कॉम्बिनेशन खूप मस्त लागतं या म्हणजे पोह्यांबरोबर. थोडक्यात याला आम्ही पोहेच म्हणतो, शिळ्या चपातीचे पोहे किंवा मग शिळ्या शिळ्या भाकरीचे पोहे आणि तुकडेसुद्धा म्हटलं जातं. जिरी मोहरी टाकल्याच्या नंतर आहे ना याच्यामध्ये थोडी कढीपत्त्याची फोडणी द्यायची. त्याच्यानंतर कांदा छान असा परतलाय. इथं घेतलेला आहे मी लसूण, थोडंसं आलं आणि हिरवी मिरची घेतलेली आहे भरपूर, ती याच्यामध्ये टाकते. आता छान असं हिरवी मिरची आणि लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत परतून घेते. हिरवी मिरची वगैरे परतली की याच्यामध्ये टाकत आहे मी थोडीशी हळद. तर याच्यामध्ये कोणतेही मसाले वगैरे आम्ही टाकत नाही, अशा सिंपल पद्धतीने बनवतो, साध्या सोप्या. पण लोणच्याचा जो मसाला आहे त्याच्याबरोबर खाल्ल्याने ना याची जी चव आहे ती डबल होते. त्याच्यानंतर भाजलेले शेंगदाणे आणि हे पहा बाजरीच्या भाकरी होत्या आणि थोड्याशा चपात्या होत्या, तर त्या मिक्सरमधनं नाही ना मी बारीक करून घेतलेल्या आहेत, तुकडे असे हाताने करून मिक्सरला लावले आणि ते बारीक करून घेतले. आणि थोडासा पाण्याचा शिपका मारला होता जेणेकरून ते मऊ होतील. चवीनुसार मीठ टाकले आणि छान असं याला हलवून घ्यायचं. आता कोथिंबीर जास्त प्रमाणात टाकली की अगदी छान खूप मस्त असं हे लागतं, पण आता नाही आहे कोथिंबीर त्याच्यामुळे मी नाही टाकते. नसल्यानंतर विलाज नसतो, असल्यानंतर मग आपल्या हाताला कमी येत नाही. माझ्या तर कुठल्याही किचनची वस्तू असली की कोथिंबीर शक्यतो माझ्या हाताला कमी येत नाही. मला फार कोथिंबीर आवडते. कुठल्याही भाजीमध्ये कोथिंबीर टाकायचं म्हटलं की कितीही महाग असली तरी मी जास्त प्रमाणात टाकते. तर चला एक 4 ते 5 मिनटं बारीक गॅसवरती याला मी परतवले मस्त. आणि इथं शिळ्या तुकड्यांचा वा शिळ्या भाकरीचा किंवा शिळ्या चपातीचे पोहे म्हटलं तरी चालेल, खायला एकदम छान लागतात. ज्या ताईंना माहिती नसेल तर ट्राय करून पाहू शकता ते. तर चला मैत्रिणींनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.